नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आले का? महिना अखेरीस होणार जमा. केंद्र सरकारकडून मागवली शेतकऱ्यांची यादी, घरबसल्या चेक करा. सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, देशभरातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंददायक बातमी आहे. केंद्रीय प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना तसेच महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. यामुळे संपूर्ण देशात, विशेषतः महाराष्ट्रात शेतकरी समुदायामध्ये आशेचे वातावरण निर्माण झाले आहे. जून महिना हा खरीप पिकाच्या लागवडीसाठी अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. यावेळी शेतकऱ्यांना बियाणे, खत, कीटकनाशके यासारख्या कृषी आवश्यक वस्तूंची मोठ्या प्रमाणावर गरज असते. अशावेळी मिळणारी ही आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरते. PM किसान योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै या कालावधीसाठी मिळणारा हप्ता प्रत्येक वर्षी जून महिन्यात वितरित केला जातो. या परंपरेनुसार यावर्षीही जून महिन्यातच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची प्रबळ शक्यता व्यक्त केली जात आहे. यावर्षी या योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मागील वर्षाच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. केंद्र सरकारने ॲग्रीस्टॅक पोर्टलवर मोठ्या प्रमाणावर नोंदणी मोहीम राबवली आहे. या मोहिमेअंतर्गत 31 मे 2025पर्यंत नवीन शेतकऱ्यांना नोंदणी करण्याची संधी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना यापूर्वी अपात्र ठरवण्यात आले होते, त्यांच्यासाठी 31 जुलै 2025पर्यंत आपल्या कागदपत्रामधील ज्या काही त्रुटी दुरुस्त करून पुन्हा पात्रता मिळवण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उपक्रमामुळे योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये या हप्त्यासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांची संख्या 93,50,000पेक्षाही जास्त आहे. ही संख्या मागील हप्त्याच्या तुलनेत खूपच वाढलेली आहे, ज्यामुळे राज्यातील अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचेल अशी अपेक्षा आहे. यावरून हे स्पष्ट होते की राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या प्रयत्नामुळे अधिकाधिक शेतकरी या योजनेत सामील होत आहेत आणि त्यांना त्यांचा लाभ मिळत आहे. PM किसान योजनेच्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी केंद्र सरकार एक विशेष कार्यक्रमाचे आयोजन करते. या कार्यक्रमात सामान्यतः पंतप्रधान उपस्थित राहतात आणि एका बटनाच्या दाबाने देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाते. सध्या बिहार राज्यात असा कार्यक्रम आयोजित करण्याची चर्चा सुरू आहे. मात्र अद्याप अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी थोडा धीर धरावा लागेल.
PM किसान योजनेचा हप्ता मिळाल्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना सुरू होते. या योजनेसाठी प्रथम राज्य सरकारकडून निधी वितरणाचा शासन निर्णय GR जारी करणे आवश्यक असते. सध्या तरी असा कोणताही शासन निर्णय जारी झालेला नाही. मात्र जेव्हा हा निर्णय जारी होईल त्यानंतर फक्त 2 ते 3 दिवसात लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनो, सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या अफवा आणि भ्रामक माहितीवर विश्वास ठेवू नये. केवळ अधिकृत स्रोताकडूनच माहिती घेऊन त्यानुसार कारवाई करावी. ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक पोर्टलवर नवीन नोंदणी केली आहे किंवा ज्यांना मागील हप्ता मिळाला नाही त्यांनी PM किसान योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर आपली स्थिती नक्की तपासावी. हप्ता मिळण्यात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टीची खात्री करावी. आपले बँक खाते डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBT साठी सक्रिय असावे. सर्व आवश्यक कागदपत्रे अद्ययावत असावीत. फंड ट्रान्सफर ऑर्डर FTO तयार झाल्यावरच रक्कम वितरित होते, त्यामुळे त्याची स्थिती तपासणे आवश्यक आहे. आजच्या काळात कृषी खर्च सातत्याने वाढत आहे. बियाणे, खत, कीटकनाशके, इंधन यांच्या दरामध्ये सातत्याने वाढ होत आहे. अशा परिस्थितीत खरीप हंगामाच्या सुरुवातीला मिळणारी ही आर्थिक मदत शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरते. या योजनामुळे शेतकऱ्यांना लागवडीसाठी आवश्यक असलेल्या वस्तू खरेदी करण्यात मदत मिळते आणि त्यांचा आर्थिक भार काहीसा कमी होतो. एकूणच PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता जून महिन्यात मिळण्याची प्रबळ शक्यता आहे. महाराष्ट्रातील 93 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना यांचा थेट फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनी फक्त अधिकृत स्रोताकडूनच माहिती घ्यावी, आपली पात्रता तपासावी आणि अफवांना बळी पडू नये. धैर्य बाळगून अधिकृत घोषणेची वाट पाहावी. तरी हा हप्ता तुम्हाला ह्या जूनच्या शेवटच्या हप्त्यात तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही काळजी करू नका, लवकरच तुमच्या खात्यामध्ये पैसे मिळणार आहे. PM किसानचा हप्ता सुरू झाल्यावर तुम्हाला एक मेसेज किंवा एक व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकणार आहे. त्यासाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करून ठेवा, जेणेकरून मी ज्यावेळेस नवीन व्हिडिओ टाकील तर त्याची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलपर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला हप्ता कधी जमा होणार आहे याची क्लिअर कट माहिती मिळेल.